आणि केवड्याची गाडी म्हणजे 7 वर्ष नव्हती पडली कोणाला. 7 वर्ष एक नंबरला गाडी होती आमच्या आजोबाच्या नावात. आजोबाची पहिलेपासून एकदम शांतपणाने शर्यती करायची इच्छा होती, तशी आमची पण आम्हाला पण तसंच काही शिकून ठेवलंय का आज शांतपणे शर्यती खेळायच्या.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता एक प्रसिद्ध नाव शिवराम भिवा टकले कैसा. आज भरपूर वर्ष हा नाव गाजतोय मुंबई बिंजोरला आणि आता वासरं पण सध्या दावणीला पलतात चांगली. आज चांगला असा वासराचा गुलाल झालेला विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली वासरं आणलेली?
आमच्याच घरची दोन्ही वासरं कलवी शिवराम भिवा टकले कैसा यांचा दोन आदात, दोन्ही आदात.
आता नाव सांगा ना वासरांची.
हा सुंदर आणि तो रुबाब.
रुबाब. हीच गाडी पळाली का?
हा हीच गाडी दोन दोन बिंजोरचे मानकरी, दोन अपराजित जोडी.
म्हणजे आज मैदानामध्ये दोन गाड्या झाल्या का? आता किती दिवस झाली ही गाडी पळतंय?
कंटिन्यू गेल्या सीझन चालू झाल्यापासून हीच गाडी पळते, अपराजित जोडी.
आता या सीझन पासून हीच गाडी पळते. आणि पैऱ्यांच्या पण मागण्या आल्या असतील मग?
पैरेच्या मागण्या भरपूर आहेत दोघांना. आज पण दोघांना पैरे पण होते, पण आम्ही जास्त करून घरची गाडी पळवतो.
आणि आज मैदानामध्ये दोन गुलाला घेतली. बघा बाबांचं नाव कुठेतरी भरपूर वर्षापासून आम्ही ऐकतो हा नाव आणि आतापर्यंत तोच नाव कायम टिकून ठेवलाय. त्याच्या मागे काय काय प्रयत्न आहे सांगा ना.
लय आमचे म्हणजे पूर्ण मंडळीचा, आमचा गावच्या पोरांचा आणि आमच्या सगळ्या भावांचा साथ आहे, म्हणून हा नाव टिकून आहे आमच्या आजोबाचा. आणि आमचे जुने जुने आमचे ड्रायव्हर आजोबा असताना सोंगारामा पाटील यांच्या नावात पण आम्ही कधी कधी गाडी पळवतो.
सोंगारामा.
जसं नाव आता इतक्या वर्षापासून चालतोय, आता तुम्ही पण वासरा ही दावणीला दोन खरेदी केल्या आहेत, तर वासरांची खरेदी कुठून झाली ती सांगा ना.
माळशिरसवरनं केलाय, ऑनलाईन केलाय खरेदी दोघांची. तो भैया चोरमाराकडे घेतलाय आणि हा गणेश रुपावानीकडनं घेतलाय.
आणि वासरा घेतली त्यावेळेला किती म्हणजे साधारण लहान किती होती?
हा 8 महिन्याचा होता आणि तो 12 महिन्याचा होता.
12 महिन्याचा होता, बरोबर आहे. आणि नावं पण तुम्ही ठेवली का तिकडच नावं ठेवली?
आम्ही स्वतःही ठेवले नाव.
तुम्हीच नावं ठेवली.
हा,
आणि जसं नाव आता टिकून राहिलंय, पुढं काय अपेक्षा असतील या जोडी करून? कारण तुमचा घरचा साथ म्हणून एक मला वाटतं चांगली जोडी ठरणार आहे पुढच्या भविष्यात.
100% आमच्या आजोबाच्या नावासाठी आम्ही हा खेळ म्हणजे पुढच्या वर्षी आम्ही चांगल्या चांगल्या शर्यती करायचा प्रयत्न करू आजोबाच्या
बरोबर.
आणखी चार बैल आहेत आमच्या दावणीला.
नावासाठी.
अजून 4 बैल आहेत.
अजून 4 बैलच घरी.
जसं तुमच्या आजोबांचा जसा पूर्वीचा काल गेला, खूप मोठा नाव कमवलं ते, पण कुठेतरी तो नाव तुम्ही टिकून ठेवण्यासाठी आता प्रयत्न चालू आहे तुमचं. काय पूर्वीची बैलं सांगा ना, जी मला वाटतं खूप काल गाजवली.
केवड्या होता, हौशा होता.
केवढा औषा होता, नाचा होता, असा संजय होता, सुंदर होता, लखन, अशी मोठी मोठी बैल दावणीला होऊन गेली. आणि केवढ्याची गाडी म्हणजे 7 वर्ष नव्हती पडली कोणाला. 7 वर्ष एक नंबरला गाडी होती आमच्या आजोबाच्या नावात. ती गाडी कोणालाच नव्हती पडली 7 वर्ष.
म्हणजे कुठेतरी आता 3 वर्ष 4 वर्ष बिंजूर करणारे 7 वर्ष अपराजित राहिला बैल.
हा, अपराजित राहिला बाई 7 वर्ष.
केवड्या आणि हौशा, लखन.
लखन आणि औषा.
काय शिकलं काय तुम्ही तुमच्या आजोबाकडनं की कसा हा खेळ केला जा?
आमच्या आजोबाची पहिलेपासून एकदम शांतपणाने शर्यती करायची इच्छा होती, तशी आमची पण आम्हाला पण तसंच काही शिकून ठेवलंय का आज शांतपणे शर्यती खेळायच्या, राग रुसवा नाही, आपल्या आपल्या हिमती पण आपण गाड्या खेळायच्या.
केल्याच्या. आणि वासरं दोन्ही आदतच आहे का?
दोन्ही आदत आहेत.
म्हणजे चांगलं, म्हणजे भविष्य चांगलं आहे आणि चांगल्या दावणीला गेलेत ते. कुठेतरी एक नाव असं ज्या नावाला आतापर्यंत अजरामर म्हणून असं घोषित केलंय, हे काय बोलाल तुम्ही?
आता कसं आजोबाच्या नावाच्या मुलं आम्ही आहे इथं. जेवढं आमच्या आजोबांनी केलंय ना तसं आम्ही आमचं नाव टिकून ठेवण्यासाठी आमचा सर्व प्रयत्न चालू आहे, आम्ही सर्व भावांचा आमच्या.
कौसकरांचं नाव बघा, आम्ही बघतोय मुंबई बिंजोरला प्रत्येक मैदानामध्ये दिसतोय. आणि जशा जोड्या आतापर्यंत काही बैला पण तुमच्या दावणीला घडून गेली, जशी या मागच्या सीझन मध्ये खूप जरा मला वाटतं करार पण केलेलं आहे, सांगा ना थोडीशी माहिती.
गेल्या वर्षी आरिब्याचा करार होता आणि त्याच्या गेल्या वर्षी चिंचोलीच्या लक्षाचा करार होता, चिंचोली अक्षय भंडारीचा, तो पण आपल्या नावात पडलेला होता.
मग आता या वर्षी स्वतःची बैला केली,
आता स्वतःची बैल केली
बरोबर आहे. आणि आज मैदानामध्ये जी दोन गुलाला मिळवली, आजची गुलाला मला वाटतं आजोबांना समर्पित असतील,
आजोबांना, आजोबांना पण हा आजोबाला समर्पित कायम आठवणीत.
प्रत्येक गुलाल आमच्या आजोबांच्या समर्पित आहे.
कारण कुठेतरी त्यांनी दिलेले जे बोल होते ते कानी घेऊन तुम्ही आज हा खेळ चालवतात. आणि ड्रायव्हर विषयी सांगा ना, दोन गुलाला घेतले तर
ड्रायव्हर आशिष ड्रायव्हर फडकेवाडा,
ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर असतो, आशिष ड्रायव्हर, कंटिन्यू गुलाल फटके पडायचा.
फटके परत असे काय बोलशील, कशा पळाल्या गाड्या आता?
आशिष ड्रायव्हर फडकेवाडा. आता
त्यांच्या आदतपासूनच मी गाड्या बोललो, गाड्या खूप छान पळतात. तर तेवढा सुंदरला पब्लिक आतला बैल असेल ना आतला, तेवढा तो वारून पळतो आतल्या बैलाला, गाडी समोर दिसल्या त्याला.
तुझ्या दृष्टिकोनामध्ये गाडीचं भविष्य काय वाटतं तुला?
भविष्य एक नंबरच केलेली ती गाडी पुढे.
आणि किती वर्षापासून आता तू पण ड्रायव्हरिंग करतो?
मी 2 वर्ष झाले, म्हणजे या वर्षी गाड्या जास्त हाकल्या होत्या, मागच्या वर्षी कमी गाड्या हाकल्या होत्या.
2 वर्ष. आणि जसं सांगितलं भविष्य छान आहे या जोडीचा, तर काय पळण्याला काय म्हणजे असं तुम्हाला जसं बघण्याचा दृष्टिकोन कसं, कुठला कमी पळतोय जास्त पळतोय, नर्मदी म्हणून कुठली कुठली गाडी पळतोय?
नर मानते ना ती गाडी, एवढी गाडी घरची गाडी जुलून पळते ना, कुठल्या पैऱ्याची करत नाही. आणि त्याला समोर बैल दिसेल ना तेवढा तो मोठ्या बैलाला बी कमी नाही पडणार.
या जोडीला आतापर्यंत किती वेळा पळवलं तुम्ही?
खूप वेळा बोलवला, गुलालच घेतलं.
आणि सर्व गुलालाच घेतलं. आता दादाने सांगितलं कुठेतरी अपराजित जोडी आहे आता या सीझनची, सीझन पण संपत आलेलं आहे.
हा.
जसं आता मग आता दादा राहायला कुठं बैला असतील आपल्या घरीच का?
आपल्याच घरी आपला बायपासवर बंगला आहे ना, बाजूला तबेला, आपल्या तबेल्याच्याच बाजूला गोटा नवीन बनवलाय.
बरोबर आहे. आणि किती जण आलेत आज मैदानामध्ये तुम्ही?
पूर्ण आमचा घर आलाय आणि आमचं गाव पण आमच्या सोबत असतो, पूर्ण गावाचा सपोर्ट.
गावामध्ये अजून कुठली कुठली बैल आहेत?
आमचीच बैल आहेत, पहिलेपासून आमचीच बैल आहेत गावात.
बरोबर आहे. चालेल, चांगला असा आनंद पण वाटतोय कुठेतरी आदत वस्त्र आता आपल्या आजोबांचं नाव घेतात पुढं, तर नक्कीच आतापर्यंत तुम्ही नाव पण तोच देतात गाडीला आणि याच्या पुढे मला तोच नाव असेल.
तोच नाव कायम आमचं, जोपर्यंत बैलगाडा क्षेत्र चालू राहील ना तोपर्यंत आमच्या आजोबाचंच नाव चालू राहणार आणि त्याच्यामुळेच आम्ही इकडे आहे.
लास्ट तोपर्यंत.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा आणि आजोबांचं नाव कायम टिकून ठेवा. माझ्याकडून काय शुभेच्छा.
धन्यवाद.